त्याच्यानंतर युरिया ब्लॅक मध्ये 300 350 ला देते.
1700. युरिया ब्लॅक मध्ये घ्यावं लागतं.
हो, ती आता बिलिंगीवर 600 266 देते आणि आपल्याजवळून 300 300 350.
कुठे आहे ते पोतं? युरियाचं पोतं आहे? कुठे आहे किंमत?
किंमत बिलिंग वर टाकते ते 266 टाकते.
कुठे आहे?
66 66. हा.
हे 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 पोता आहे, हे 266 रुपयाचं आहे.
हा.
आणि याच्यावर किंमत पण लिहिलेली आहे. हे दिसत असेल कॅमेऱ्यात पहा. हे 266. तुम्ही किती मध्ये घेतलं हे?
हे 220, 330 ला, 220 ला, 330 ला.
330 ला.
हा.
266, 320.
हा.
म्हणजे 40 ते आणि 20 हे 60 रुपये जास्त घेतले.
त्याचा हमाली त्या गाडी भाडा हे धरून जाते तिथं.
60 रुपये जास्त घेतले याच्यावर, म्हणजे कृषी संचालकांना याच्यावर. आणि त्याच्यात नरेंद्र मोदीजीचा फोटो आहे, म्हणजे फक्त फोटो आहे पण लूट चालू आहे.
लूट चालू आहे.
आणि या फोटोलाही घबरावत नाही. पंतप्रधानाचा फोटो असल्यावरही कृषी केंद्रवाला याच्याकडून 60 रुपये जास्तीचे मारतं. कोणाकडून मारतं का? ज्याचं रक्ताचं पाणी करून जो शेती पिकवतं आणि एक एक पैसा वाचून तो आपलं जीवन जगतं, त्याच्या खिशात एका पोत्यामागं 60 रुपये मारले. आणि हे जर पोते किती घ्या लागते तुम्हाला?
आता हे महिना
तरी अंदाजित पूर्ण पकडले?
जागेवर देते.
3.5 नाही, किती किती पोते घ्या लागतं तरी तुम्हाला मारता तरी?
आता एका डोस मध्ये दोन पोते टाकावं लागतं.
दोन पोते, तीन डोस म्हणजे आपण जर पकडलं
एका शेतात ती दोन दोन पोते जर म्हणले तर 20-25 पोते लागल.
25 पोत्यामागं 60 म्हणजे किती झाले? 1250 रुपयाची लूट आहे युरिया माग. म्हणजे 1700 रुपये सबसिडी केंद्र सरकार देतं या कंपनीला, आणि तरी ती कृषी म्हणजे केंद्र चालक आहे तो इथं यांना 60 रुपयानं लुटतं, तिकडे कंपनी वेगळी लुटतं.